नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या फवारणीमध्ये उलालाचा वापर केलेला होता आणि जर तुम्ही पहिली फवारणी ही इमिडाची घेतली असेल किंवा इतर औषधाची घेतली असेल तर निश्चितच त्या ठिकाणी उलालापेक्षा लवकर तुमचा कापूस हा फवारणीला येत असतो. हा आपला अनुभव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला छत्तीस ते सदोतीस दिवसाला फवारणी करायची होती, परंतु पाऊस पडल्यामुळे आपला तीन ते चार दिवस त्या ठिकाणी परत लांबणीवर फवारणी गेलेली होती. त्यामुळे काही प्लॉटला अडतीसव्या दिवशी, एकोणचाळीसव्या दिवशी आपली फवारणी झालेली होती. तर आजच्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी दुसरी फवारणी घेणार आहोत दोन दिवसानंतर. आता थोडं लेट जरी होत असलं, दोन ते चार दिवस या ठिकाणी लेट जरी होत असलं तरी पाऊस पडल्यामुळे सध्या वापसा कंडिशन नाही आणि त्यामुळं आपण ती फवारणी या ठिकाणी थोडी लेट घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांची दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे त्यांनी आता त्यामध्ये वेगवेगळे प्रकारची जी औषधं आहेत त्याचा जो रिझल्ट येतो ती आपण त्या ठिकाणी घेणं महत्त्वाचं आहे. आपण या फवारणीमध्ये फिप्रोनिल प्लस फ्लोनिकामेट हे कंटेन असलेलं अपाचे या ठिकाणी यू पी एलचा अपाचे वापरणार आहोत किंवा त्या ठिकाणी ऑक्झिलसचा देखील वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या दोन औषधापैकी आपल्याला एक घ्यायचा आहे आणि या आता जी आजची अमावस्या आहे म्हणजे चोवीस जुलैची, या ठिकाणी आपण इथून पुढच्या दोन ते तीन दिवसात त्यामध्ये profex सुपरचा देखील वापर करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, profex सुपरचा वापर करत असताना आपण फक्त पंचवीसच एम एल आपल्याला प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला वापरायचं आहे. कारण असं आहे की त्याच्यामध्ये जास्त जर आपण प्रमाण वापरलं तर पानं ही थोड्या प्रमाणात कडक होतात, ते आपल्याला दिसतात देखील. त्यामुळं कोणाचं ऐकायचं किंवा न ऐकायचं तो आपला भाग आहे. आपण पंचवीस एम एल या ठिकाणी वापरणार आहोत. जर आपली फवारणी ही पुढील दोन दिवसामध्ये झाली तर, जर झाली नाही तर निश्चितच त्या ठिकाणी आपण तो वापरणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण या दोन औषधापैकी म्हणजे अपाचे किंवा ऑक्झिलसपैकी एक प्लस profex सुपरचा वापर करू शकतो. जर हे कंटेन आपल्याला भेटले नाही तर आपण त्याच्यामध्ये ॲसिफेट प्लस थायमेथझॉन हे कंटेन असलेलं कोणतंही औषध आपण त्या ठिकाणी वापरू शकता. मागील वर्षी बघू शकता आपण ॲसिफेट प्लस ॲक्ट्रा या ठिकाणी वापरलेलं होतं, परंतु याचे देखील आपल्याला ॲसिफेटनं पानं ही थोडी प्रमाणात कडक होतात व थायमेथझॉनचा रिझल्ट आपल्याला त्या प्रमाणात येत नाही. आता ज्यांना येतो त्यांनी ही कंटेंट वापरू शकता. तर आपण हे जास्त कालावधीसाठी फवारणी घेत नसल्यामुळं ही कंटेंट आपण यावर्षी वापरणार नाही. आता दुसरं, त्याच्यामध्ये आपण मोनोसिलचा देखील वापर करू शकतो.
त्यामध्ये ॲसिफेट प्लस monocil असं तुम्ही त्या ठिकाणी फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी इमिडाक्लोप्रिडचा वापर केलेला आहे पहिल्या फवारणीमध्ये त्यांनी आता उलालाचा वापर करणं आवश्यक आहे व इतर जी वेगवेगळी स्ट्रॉंग औषधं आहेत त्याच्यामध्ये बेस्ट ॲग्रोचं रॉनफेन असेल याचा देखील आपण सेपरेट उपयोग करू शकतो. अतिशय जबरदस्त प्रकारचं ते देखील औषध आहे. आणि इथून पुढच्या नियोजनामध्ये फवारणी नियोजन हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करू शकता. धन्यवाद.